बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये भाजपा कार्यकर्त्याला पुणे विमानतळावर अटक करण्यात आलेली आहे. बॅगेत एक पिस्तूल, दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस जिवंत काडतूस सापडली आहेत. दीपक काटेला अटक करण्यात आली आहे. दीपक काटे भाजपाचा युवा मोर्चाचा प्रदेश सचिव आहे. तर दीपक काटे हा पुणे ते हैदराबाद प्रवास करणार होता. दीपक काटे चंद्रशेखर बावनकुळेंना गॉडफादर मानतो. दीपक काटे इंदापूरचा रहिवासी असून त्याच्याकडून हे पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त केली आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन.
जगदीश, खरं तर ही संपूर्ण घटना जी आहे ती काल हैदराबादला जाणाऱ्या विमान जेव्हा निघत होतं त्यावेळेस सुरक्षा यंत्रणेंना चाचपणी वेळी जे आहे ते दीपक काटेच्या पिशवीमध्ये, बॅगमध्ये जे आहे ते एक पिस्तूल सापडलं, अठ्ठावीस जिवंत काडतुसे सापडली आणि दोन मॅगझिन सापडले अशी माहिती जी आहे ती मिळते. कारण का सकाळपर्यंत केवळ अठ्ठावीस काडतुसे आणि दोन मॅगझिन ही माहिती होती आणि आता जी माहिती मिळते त्यामध्ये एक पिस्तूल देखील त्याच्याकडे त्यावेळेस असल्याची माहिती मिळते. आणि ज्यावेळेस पोलिसांनी सुरक्षा यंत्रणेने जे आहे त्याचा तपास केला आणि त्यानंतर विमानतळ पोलिसांच्या ताब्यामध्ये जे आहे ते या दीपक ला दिलं, काटेला दिलं आणि त्यानंतर जे आहे ते पोलिसांनी अधिक तपास केला आणि त्यानंतर समजतंय की हा इंदापूर तालुक्यातला आहे आणि भाजप युवा मोर्चाचा प्रदेश प्रदेश सचिव देखील हा आहे. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी या भागातील तो रहिवासी आहे आणि तिथे भाजपचा तो सक्रिय काम देखील करतो. परंतु अशा रीतीने वाहतूक करता येत नाही एखाद्या शस्त्राची किंवा काडतुसांची किंवा मॅगझिनची, हे माहीत असताना देखील दीपक काटे जो आहे तो हे सगळं घेऊन निघाला होता. आता त्याच्याजवळ असणारी ही पिस्तूल, ही शस्त्र जे आहे त्याचं लायसन्स अधिकृतरित्या त्यांच्याकडे होतं की नाही याबाबतचा तपास जे आहे ते सध्या पुणे पोलीस करतायत. परंतु हा दीपक काटे जो आहे तो हे सगळं साहित्य घेऊन, शस्त्र घेऊन नेमकं हैदराबादला का निघाला होता? कारण का मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते संभाजी ब्रिगेडच्या विरोधात या दीपक काटेने जे आहे ते काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं होतं.
हम्म
संभाजी महाराजांचं नाव एकरी उल्लेख संभाजी ब्रिगेड करते असं म्हणत आंदोलन यांनी केलं होतं आणि ते आंदोलन राज्यभर गाजलेलं देखील होतं. यानंतर तो चर्चेमध्ये देखील आलेला होता आणि हे सगळं असताना हा हैदराबादला कशासाठी निघाला होता आणि हा जिवंत पिस्तूल, काडतुसे घेऊन, मॅगझिन घेऊन विमानाने का प्रवास करत होता हा प्रश्न जो आहे तो सध्या उद्भवतोय. त्यामुळे दीपक काटे याचा थेट संबंध जो आहे तो चंद्रशेखर बावनकुळेंशी जोडला जातोय. कारण का अनेक फोटो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेचे आणि त्याचे विविध वेळी जे आहे ते मागील काही वर्षांपासूनचे त्याच्या सोशल मीडियाच्या अकाउंट्सवरती पाहायला मिळत आहेत आणि त्यावरती गॉडफादर असा देखील उल्लेख जो आहे तो या दीपक काटेने अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेला पाहायला मिळतोय.
जी
स्थानिक नेते असणारे हर्षवर्धन पाटील जे की आता नुकतेच राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत, तर दुसरीकडे राम सातपुते जे की सोलापूर जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत होते त्याच्यासोबत देखील यांचे फोटो जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. त्यामुळे हा दीपक काटे राजकीय वरदहस्त आहे आपल्यावरती म्हणून अशा रीतीने जो आहे तो प्रवास संपूर्ण विमानातून करत होता का, नेमकं हा पिस्तूल, या सगळ्या जिवंत काडतुसे आणि दोन मॅगझिन्स घेऊन तो हैदराबादला कशासाठी निघालेला होता? सुरक्षा यंत्रणेने जर अडवलं नसतं आणि जर का भविष्यात काही फटका बसला असता तर याला नेमकं जबाबदार कोण, दीपक काटे का कोण?
जी
हा सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी पुणे पोलीस जे आहेत ते सध्या तपास करतात आणि विमानतळावर पोलीस स्टेशनला जे आहे ते त्याला ताब्यात देण्यात आलेलं आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.